नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील वळीवडे इथल्या पोलीस पाटील दिपक पासन्ना याच्यावर अल्पवयीन मुलीचा विनयभंग करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात पीडित मुलीने तक्रार दाखल केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील वळिवडे इथल्या इयत्ता सातवीमध्ये अल्पवयीन पीडित मुलगी शिक्षण घेते. चौदा एप्रिल रोजी शाळेतील एका कार्यक्रमानिमित्त पोलीस पाटील दिपक पासन्ना शाळेमध्ये गेला होता. यावेळी त्याने पीडित मुलीला पाहून हातवारे करत हाक मारली होती, पण पीडित मुलीने त्याकडे दुर्लक्ष केले होते. त्यानंतर आठ दिवसापूर्वी या दीपक पासन्ना याने शाळेच्या रस्त्यावर पीडित मुलीचा पाठलाग करीत तिला लज्जा उत्पन्न होईल असे वक्तव्य करत अर्वाच्य शिवीगाळ केली होती. तो पोलीस पाटील असल्याने माझे काहीतरी बरे वाईट करेल म्हणून मी कोणालाही काही सांगितले नव्हते. दहा ऑगस्ट रोजी शनिवार असल्याने शाळा साडे अकरा वाजता सुटली. यावेळी पीडित मुलगी घरी जात असताना पोलीस पाटील दीपक पासन्ना कोणाबरोबर तरी फोनवर पीडित मुलीकडे पाहून बोलत असताना एक मुलगी आहे, तिला संपवायचे आहे असे वक्तव्य करत होता. त्यामुळे मला प्रचंड भीती वाटली. त्यामुळे पीडिताने घडलेली सर्व घटना आई वडिलांच्या कानावर घातली. त्यामुळे मुलीला धोका निर्माण झाला असून संबंधित पोलीस पाटील दीपक पासन्ना याच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यामध्ये विनयभंग करणे, पीडिता संपवणे, पाठलाग करण्याबाबत भारतीय दंड संहिता तीनशे चोपन्न ड, पाचशे नऊ, पाचशे चार, पाचशे सहा, बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विनय झुंजुरके करीत आहेत.